म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचा,डिकसळच्या वंचित शेतकऱ्यांना लाईनला चेंबर उपलब्ध करून द्या. तुकाराम भुसनर सर. सांगोला विशेष प्रतिनिधी विकास गंगणे. सांगोला तालुक्यातील डिकसळ भागात आश्रमशाळा ते भुसनर वस्तीपर्यंत यापूर्वी पांढरी पाईपलाईन करण्यात आली आहे. सदर पाईपलाईनला 3 किलोमीटरपर्यंत कोठेही चेंबरची सुविधा देण्यात आलेली नाही. त्यामुळे मागील शेतकऱ्यांना या पाण्याचा लाभ घेता येत नसून याबाबतीत चौकशी करून सदर पाईपलाईनला चेंबर उपलब्ध करून मिळावेत अथवा नवीन काळी पाईपलाईन करून या भागातील शेतकऱ्यांना या पाण्याचा लाभ द्यावा मिळावा. शेतकऱ्यांना म्हैसाळचे पाणी मिळाले आहे, परंतु काही शेतकरी या पाण्यापासून वंचित आहेत, असा विनंती अर्ज कार्यकारी अभियंता, म्हैसाळ उपसा सिंचन योजना, पंपगृह विभाग क्रमांक 2, उपविभाग सांगली यांच्याकडे श्री तुकाराम गणपती भुसनर सर यांनी केला असून त्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की राहिलेले वंचित शेतकऱ्यांनी कामे करू असे आश्वासन दिले. यावेळी अशोक करताडे, तंटामुक्ती अध्यक्ष बाळू भुसनर सर, अप्पा भुसनर सर, धुळा गोरड, सुरेश उजनीकर, आबा उजनीकर उपस्थित होते.